सध्या आपण आकापूरच्या टर्निंगवरती आहो. कित्येक दिवसापासून आपल्या सगळ्यांच्या मागण्या आहे की या टर्निंगवरती काहीतरी सुधार झाला पाहिजे, समोर एक मोठा बोर्ड लागला पाहिजे. कित्येक वेळा राष्ट्रीय महामार्ग नऊशे तीसला निवेदन दिल्या लोकांनी, पत्रकारांनी सगळ्या बातम्या टाकल्या, तरी प्रशासनाला जाग होत जाग येत नाही. आता पंधरा वीस दिवसाच्या आधी दोन ट्रक पलटी मारले होते, एक तर लोहा भरलेला दगड होता, एक हा कोळशाचा. असे भयानक ॲक्सिडेंट इथं होतो होत आहे. आणि येणारे जे गडचिरोली करून येणारे ज्या गाड्या आहेत तिथे कोणाला माहीत नाही का समोर एवढी मोठी टर्निंग आहे. अजून आता पावसाळ्याचे दिवस आहे, याच्या आधी पण खूप सारे लोकांचा इथं मृत्यू झाला आहे, कोणी पडून होते. आता इथं हे रेती पडून आहे, हे रेती साफ कोण करणार आहे? सामाजिक कार्यकर्ते पैसा घेणार आहे राष्ट्रीय महामार्ग सगळा तुम्ही करता आणि साफ कोण करणार आहे? इथे रेतीच्यामुळे आज एका भाऊच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला, स्लिप मारली, त्यांचा बिचारांचा जीव वाचला. घरी कोणतरी वाट बघत असते, याच्याकडे प्रशासनानं गंभीर गंभीर्याने घ्यायची गरज आहे आणि स्थानिक नेते पण लक्ष दिले देण्याची गरज आहे. फक्त आपण म्हणतो सगळा झाला पाहिजे, जिथं पैसा भेटते तिथं आपण बोलतो, पण बाकी जागी आपण बोलताना दिसत नाही. हे अशी मोठी टर्निंग आहे, टिप्पर बी पलटी मारला होता. आता हे रेती आहे, इथून टू व्हीलरवाला जो जसा येत आहे त्या रेतीवर गेली तर गाडी सगळी येऊन शेवटी इकडे पडते. माझ्यासमोर पाहू शकता गाडीचा आत्ता जस्ट अर्धा तासाच्या आधी ॲक्सिडेंट झाला. त्याचा बी दोन जण आहेत घरचे, ते काम करून वापस येत होते, त्यांचा ॲक्सिडेंट झाला तिथे. बिचारे म्हणतात की आम्ही वाचलो हे बहुत आमचे भाग्य, नाही तर आम्ही गेलो असतो. कशामुळं? ते या रेतीमुळे, या टर्निंगमुळं. आणि असे हे एवढ्या फास्टमध्ये चालवतात गाड्या, यांच्यावर पण काही नियंत्रण लागलं पाहिजे. स्पीड ब्रेकर लावून का फक्त आपण चालान देतो, बाकी काही करत नाही. कुठं दिसतं इकडं प्रशासन? आमच्याकडे तर फक्त आर टी ओ साहेब चालान फाडताना दिसतात, बाकी काही दिसत नाही. ट्रॅफिक पोलीस बी तसेच करतात करतात हा फक्त शासनाला पैसा पाहिजे, पण लोकांचा जीव महत्त्वाचा नाही. एवढ्या दिवसापासून मागणी आहे का बोर्ड लावा, बोर्ड लावा, पण बोर्ड कधी लावताना दिसत नाही. आता या भावची गाडी पलटी मारून आहे कंपनीची, हा आता हा एस टीवाला पा कसा आणता रमसाडत तिकडून. हा तिथून अशी टर्न टर्निंग मारू आता तो एवढ्या फास्टमध्ये. होय, हे काटासाठी किती हे जाते, अशी पूर्ण टर्निंग मारून इकडे जावं लागते. पहा, लक्ष द्या, नाही ते या टर्निंगवर बसायला लागेल. राष्ट्रीय महामार्ग असेल चालेल, गुन्हा दाखल झाला तरी चालेल. लवकरात लवकर तिथे एक मोठा बोर्ड लावा अपघात स्थळाचा समोरचा, आणि लोकांची जीव गेले त्याला जिम्मेदार राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी. आत्ता जस्ट अर्ध्या तासाच्या आधी हा ॲक्सिडेंट झाला, म्हणजे कशाच्या त्या रेतीच्या चुकीमुळं असे अपघात होत राहील तर लोकांचे जीव जातील. बिचारे भाऊ हे आता आपल्या काम करून परतीचा प्रवास घरात चंद्रपूरकडे करत होते आणि रस्त्यातच हा अपघात झालेला आहे. कित्येक दिवसापासून त्या रस्त्यावर ॲक्सिडेंट होत आहे. प्रशासकीय अधिकारी जातात, त्यांना माहीत होत नाही का तिथे काहीतरी केलं पाहिजे, बोर्ड लावले पाहिजे. फक्त येतात, बॅरिकेड साईडनं लावून ठेवून देतो आपण, बस चालले जातो. त्याच्या व्यतिरिक्त अजून काहीच करताना दिसत नाही. कसं काय हे आंधळ सरकार आहे? बाकीच्या गोष्टीत आपण जिथं पैसा भेटतो तिथं बरोबर धावून जातो, पण लोकांच्या जीवाशी खेळू नका. एक चांगला मोठा बोर्ड तिथे लावा की अपघात स्थळ समोर आहे, पाचशे मीटरवर, सातशे मीटरवर, एक किलोमीटरवरती. असे दोन तीन बोर्ड लावले तर अपघात कमी होईल, त्या गाड्यांच्या स्पीडा कमी होईल. जे बाहेरून ट्रक येतात आंध्रातून, त्यांना माहीतच नसते का तिथे एवढी मोठी टर्निंग आहे आणि तिथे रेती पडून आहे. ते साफ करण्याचं काम शासन नसेल करत तर आम्ही साफ करणारच आहोत. बघू दोन दिवसात का होत असेल तर, नाहीतर ते साफ आम्ही नक्की करू. आमचं काम आहे, आम्ही निस्वार्थ सेवा आजपर्यंत देत आहे आणि समोरही देत राहू. नाहीतर मग त्या टर्निंगवर बसण्याचा एक चान्स आम्हाला भेटणार आहे आंदोलन करण्याचा, तर ते आम्ही नक्की करू.